तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? तर आंब्याचं सीझन सुरू झालेलं आहे आणि उन्हाचा पण सीझन सुरू झालेला आहे आणि आंब्याला पाड लागलेले आहेत आमच्या मस्तपैकी. आणि हे बघा, हे आमचे झाड आहेत, ही एक दोन तीन आणि ही एक आहे आणि त्या त्या दोन तीन आंब्याचे झाड आहेत. आज तुम्हाला आमच्या शेतातली आंब्याचे किती किती व्हरायटी आहेत, कोणते कोणते झाड आहेत, कोणतं झाड कशासाठी आहे, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी खासियत आहे. हे आंबा थोडासा झाडावरचा पाडा असला का नाही, हे इतकं आंबट लागते, पण हे जर तोडून जर आडीला घातला, हे जर असं पिकू घातला पाला टाकून, तर लय भयंकर गोड लागते. त्यामुळं भरपूर जे आहेत का आंब्याची व्हरायटी तुम्हाला दाखवतो. चला, हे असं आपण ठेक्यात आंबे काढून घेतलेले आहेत आणि झाडाचे पण आहेत, पिकले पिकले काढायचे आहेत आपल्याला. आता सध्या झाडाला तुम्हाला दाखवतो एखादा पिकलेला. हां, हे बघ, हे थोडासा पिकला आहे, अजून काही सापडे नाहीत. हां, हे बघ, डॉगेश भाई बसलेला इथं. तर ह्या आंब्याचं नाव आहे म्हणजे देशी आंब्यात, म्हणजे देशी भाषेत ह्याला म्हणतात काहीतरी नांगरे आंबा किंवा वळके आंबा असं काहीतरी. ह्याची साईज थोडी नांगरासारखी दिसते. आणि ह्या आंबा इतका जी गोड आहे, ह्याला पाड थोडा उशिरा लागते आमच्यात. फक्त ह्याचा आंबा पाऊस पडायच्या अगोदर ह्याला पाड लागावं लागते आणि हे आंबा आपल्याला त्यावेळेस खायला उपयोग पडत आहे. नसेल तर ह्याला पाऊस पडला आणि मग ह्याला जर चालू पाडमध्ये जर पाऊस पडला तर आंबा खायला मिळत नाही आम्हाला, कारण की पाऊस पडला का ह्या आंब्यात आळी पडती. मग पलीकडे काय नाही, चिक्कूचं आपलं काय ते जांभळीचं, नारळाचं, चाफ्याचं आणि ही हां हे झाडं आहेत. आणि त्याच्यानंतर हे एक व्हरायटी आहे इथं तुम्हाला दाखवतो. इथे एक वारुळ होतं पहिलं, आम्ही ह्याला वारुळावरचा आंबा म्हणायचो, वारुळावर आलता उगून. हे जे काय खासियत नाही, एवढंच नॉर्मल आंब्यासारखं गोड लागते, कच्ची कैरी आंबट लागते. आणि ह्या आंब्याची आत्ताच ओळख करून दिलेली आहे ब्लॉगच्या सुरुवातीला. हे आंबा आहे ते तसं झालं. ह्या आंब्याचं झाडाला पिकलेला पाड हा थोडासा म्हणजे थोडा म्हणजे भलताच भलताच आंबट लागते, पण हे जर आडीला घालून पिकवला खतरनाक गोड लागते. आणि हे आंबा आहे, ह्याला आम्ही लहानपणी हे बघ, हे गुळ बारका लहान छोटंसं गुट्टी आंबा आहे, ह्याला आम्ही मेडिकल आंबा म्हणायचो. म्हणजे मेडिकलमध्ये गेल्यासारखं, मेडिकलमध्ये दवाखान्यात गेलो कसं औषधांचा वास येते, तसे आंब्याचा औषधानेच वास येते. आणि हे जे आहे हे लहान आहे, गोटी आहे, ह्याला बघा ह्याला इतका गळ लागतंय, हे जर आंबा पिकला तर हे मी हळूहळू काढून घेतलेले आहेत आंबे, येईल तसं येईल तसं खाली हाताला. ह्या आंब्याला इतकं आंबं लागले होते का नाही, पूर्ण असं खाली हातरून झालं होतं. रोज गोळा करायचा, रोज निस्ता रस निस्ता रस प्यायला ये म्हणलं <laughs> म्हणायचं काम झालं होतं, तरी उतरून घेतलेत. आणि ह्याला देठसुद्धा पिवळा राहत नाही, सगळं आपलं देठसुद्धा हिरवा राहत नाही, सॉरी, सगळं आंबा पिवळा होतोय पिकल्यावर. आणि गाभ्याला पण मस्त आहे, पाखराने अशी खाय म्हणून. हे बघा ह्याला पिकली. आता हे वरच्या हाताला येत नाहीत आमच्या, आणि झाडावर एवढं उन्हातान्हाचं कोण धाडस करत नाही, त्यामुळे जेवढं काही खाली हाताला येतात आणि खाली पडून येतात तेवढं आम्ही काढतो. आणि हे आहे केसर, म्हणजे आंबा आहे देशी आहे, फक्त ह्यात केसर जास्त आहे ह्याला के. हे बघ, हे व्हरायटी आमची दुसरी. हे अगोदरच हे जे काढून घेतले होते आंबे मी, हे पूर्ण असं आतनं पूर्ण ह्याला केसर गाभा भरपूर आहे, ह्यांना रस लय निघते बरं. केसर जरी असलं तरी आंबा पडल्यावर हे फुटत नाही लवकर, आत केसर असल्यामुळं कवर पडला. आणि अजून एक मेन आंबा दाखवायचा राहिला तुम्हाला. हे आमचं घर, घरासमोरून दिसणारं व्ह्यू आहे, कसं दिसते सांगा कमेंट करून. आणि हे दारात आहे आमच्या झाड, आणि ह्याचा आंबा इतका लाल असा सफरचंदावानीच होतंय. हा तुम्हाला ह्याची व्हरायटी दाखवतो. तर हे बघा, ही त्याची व्हरायटी मी दाखवलेली झाडाची. हे परत हे आणि हे आणि हे, हे आहेत त्या झाडाची व्हरायटी. एक साईड जी बाजू उन्हाला लागते ना ती बाजू अशी लाल भडक होते बघा सफरचंदासारखी. हे बघा इथं आहे, इथं पूर्ण झाड लाल झालं. हे असं मोबाईल रिअलमध्ये जसं दिसते तसं मोबाईलमध्ये दिसत नाही, पण असं जर घरात कोण आलं का नाही माणूस, सगळं जाते तिथं नजर जाते. हम्म. <laughs> तर मंडळी उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि उन्हाळ्याच्या निमित्तानं आम्ही आणि आमची मित्र कंपनी आलेलो आहे आपल्या विहिरीवर पवायला. तर भेटूया डायरेक्ट आपल्या विहिरीवर आंब्याच्या झाडाखाली मोठ्या पडलेला आहे, झाडून गेलेला आहे, त्यातलं चांगला बघून घे. त्या झाडाला नाही तर उगं झाडून पाक घेऊन गेला. नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही सर्व? ऋषा, शिवऱ्या आणि सोन्या कुठे थांब ऐ ये गे. आम्ही आता आलोय आमच्या हिरीवर पवायला. पेरू हातात काय घेऊन आलाय मग? फोड बघू त्याला, वरनं हिरवा आहे, खालनं फोड त्याला जरा खुस. हे दमन रे, खेटर काढा तो ते.
तरी हा आंबा आतनं लाल असा निघालेला आहे.
हे बघ, वरनं हिरवा ना आत ना आलाय
वरून पूर्ण हिरवा आहे, तरी आतनं पूर्ण लाल असा.
नाही.
नाद करते काय?
आंबे नाद करते, खायला लागते.
काय या लागतंय आंबा, प्रफुल्लचा आंबा बघायचा आंबा.
बरं हिर बघू चला, हिर बघितलं ना तुम्ही? ए पोरा लेवर कशाला चाललाय? हा गे हे हान उड्या, हॅलो हॅलो पाणी.
मित्र अरे हाल, अरे नाच करते धाडस काय मिळत नाही हाल. अरे नाच करते का याय लागते भाऊ हाल.
आम्ही पाहून सगळे एकदम क्लिअर मध्ये बाहेर आलेलो सगळे. आता एकदम स्वीट आणि गोड, like dessert, dessert like mango. आता खायला आहे. मंडळी, हे आपलं नेपेर व्हरायटीचं घासगवत. आपण साडेचार फुटावर हे जी लागण केली होती आणि हिकंड असं तोडत आपण आणलेलं आहे आणि ह्याच्या फोटोवर तुम्ही बघू शकताय. आणि हे बांधून घेतलेलं आहे आम्ही छोट्याशा ट्रॅक्टरने. अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. हे बघा, हे असा फोटो आहे आणि असं समोर आलेलं आहे.
युट्यूबर आहे, युट्यूबर म्हणजे काय तर आमच्या प्रिंटिंग प्रेसला व्हिजिट द्या.
पुन्हा म्हणायचं नंतर
आपल्याकडे पिशव्या छापून मिळण्यात जाते योग्य दरात.
आणि अशा प्रकारे छापतात बघा.